तर गुरुजींनी आता आपल्याला वेगवेगळ्या सकारात्मक अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्यांना देखील या गोष्टीबद्दल ज्यांनी ज्ञान दिलेलं आहे ते म्हणजे पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर सर. नेमका त्यांचा देखील अनुभव काय आहे, ते गुरुजींबद्दल काय सांगतायत ते आपण पाहूयात.
आपण पुढे नेला पाहिजे. तर आज संत गुलाबराव महाराजांची पुण्यतिथी, या थोर संताला म्हणजे एक मोठं ते आश्चर्यामध्ये मानत नव्हते सध्या, पण आपण वंदन करूया त्यांना, त्यांचे ग्रंथ वाचूया, त्यांचे विचार समजावून घेऊया आणि जगामध्ये आपण ते त्यांचे विचार नेऊया. त्यातला एक महत्वाचा, त्यातून त्या विचारातून एक विचार तयार झाला, ते येमूल गुरुजींनी माझ्यासमोर मांडला, त्यामध्ये मांडलं की हा विचार आपण समोर न्यायला पाहिजे. Positive emotional thought, PET <laughs> तो विचार आपण नेऊया आणि एक नवीन मार्ग आपल्या जगासमोर प्रस्तुत करूया. तर हेच संत गुलाबराव महाराजांसमोर मी प्रार्थना करतो.
तर आत्ताच आपण भटकर सर नेमकं काय म्हणाले ते पाहिलं. याच सकारात्मक ध्यान धारणाबद्दल आपण गुरुजींकडून आणखीनही माहिती घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर.